हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. आणि नील बसला इथे, आत्ताच अंशूला स्कूलमधून घेऊन आला, कारण अंशूची ना परीक्षा चालू आहे, त्याच्यामुळे ना 3:30ला शाळा सुटते. मग तो आत्ताच घेऊन आला. आता 4:30 वाजलेत, अर्धा तास झाला तरी बसलेला होता. लाडू वगैरे खात होता, तिळाचे लाडू. आणि काल पण उपवास, आज पण उपवास. आज ना चतुर्थी आहे आणि शुक्रवार पण आहे, तर 2 दिवस झालं लगातार उपवास असले ना एका पाठोपाठ एक, की थोडंसं असं मरगळल्यासारखं होतं. कारण ना मला उपवासाला काय सुद्धा खायची सवय नाही आहे ना, आणि मला काय खाऊ वाटत नाही उपवासाच्या दिवशी, आणि उपवासाचे पदार्थ पण मला आवडत नाहीत, त्याच्यामुळं असा प्रॉब्लेम होतो. आणि आठवड्यातून तसे 2 उपवास असतातच माझे, पण असं चतुर्थी वगैरे आली तर मग 3 उपवास होऊन जातात. त्याच्यामुळं थोडंसं आता माझं थोडं हलकं डोकं दुखायला लागले, थोडंसं दुखतंय, जास्त नाही. तसं तर मला सवय आहेच म्हणा, पण कधी कधी असं होतं ना, आणि काय होतं माहिती आहे का, काहीच कारण नसतं तरी पण आपलं तोंड वाकडं होतं, म्हणजे मूड जातो, काय काय असेल ते असेल, असं म्हणजे काहीच कारण नसतं त्याला, आणि उगाचच नाराज असल्यासारखं वाटतं किंवा मग मूड गेल्यासारखं वाटतं, मग असं हे झाल्यासारखं वाटतं. तर म्हटलं की जाऊ दे आता, बस बस बसले का कामं तर काय नव्हतीच. आणि नील पण आता अंशूला घेऊन आला, तो गेला होता त्याला आणायला, आणि आता तो बसला आता अभ्यास करायला. तो आता अभ्यास करेल आणि मी पण आता ना स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे लवकरच. चतुर्थी आहे, 9:30चा टायमिंग आहे. 9:30च्या टायमिंगशिवाय तर काही उपवास सोडता येणार नाही, पण आज शुक्रवार पण आहे ना, तुम्हाला पूजा वगैरे सुद्धा मांडायची वगैरे आहे. तर मग म्हटलं स्वयंपाक वगैरे सगळा लवकर करून घ्यावा, म्हणजे पूजा कशी निवांत करता येते आणि मग गडबड पण होत नाही. नाहीतर मग काय बाकी असेल ना तर मग असं वाटतं की हे मला करायचं आहे, ते मला करायचं आहे, आणि मग ना लक्ष धड तिकडे पण नीट लागत नाही आणि धड तिकडे इकडे पण लागत नाही, असं होऊन जातं दोन. त्याच्यामुळे ना मी आता सगळं म्हणजे चपात्या वगैरे नाही करणार आहे, त्यानंतर करणार, पण भाज्या वगैरे जे काय बनवायचं असेल ते आत्ता बनवून घेणार आहे. आता मी गोड काय बनवू हे मला कळेना झालं आहे, काय करावं आज. मोदक तरी काय मी करणार नाही आज, पण गोड तर करावंच लागेल ना. आणि तर बघेन, तर असं तर मला असं वाटते की मी खीरच बनवेन म्हणून, बघूया आता काय बनवेन काय नाही. तर किचनमध्ये ना मी मठार वगैरे सगळं नेऊन ठेवले भाजी वगैरे बनवण्यासाठी आणि चण्याची डाळसुद्धा मी भिजवून ठेवले. तर चण्याच्या डाळीची मस्त तुम्हाला छान अशी रेसिपी आज मी शेअर करणार आहे. तर चला आता 4:30 वाजलेत, बाकीचं सगळं थोडं उरकता उरकता ना वेळ होऊनच जातो आणि टाईम कुठे जातो ना काम करायला लागलं की समजत नाही. मी माझं बोलणं थांबवते आणि आता स्वयंपाक करायला जाते. तर व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जा म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स येतील.
चला आता इकडे ना मी भाजीचा मसाला बनवते. आता या मसाल्यामध्ये मी काय काय घातलेलं आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. व्हिडिओ कुठेसुद्धा स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तर आज मठार आणि मखाण्याची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. छान अशी भाजी मस्त होते, बिना कांद्याची बिना लसणाची. तर सगळ्यात पहिल्यांदा तरी सुरुवात मी चहापासून केली होती. चहा ठेवून घेतला, लगेच डाळ भाताचा कुकरसुद्धा लावून घेतला आणि नंतर मग मसाला शिजायला घातला. आणि ना इकडे चणा डाळ तुम्हाला सांगितलं ना मी भिजायला घातली म्हणून तुम्हाला एक रेसिपी दाखवायची आहे, तर ती सुद्धा मी आज शेअर करणार आहे. इथे भाजीसाठी मठार घेतलेले आहेत आणि ना ही दुपारची भांडी घासून ठेवलेत, मांडायचे आहेत. तर आता मसाला पण चांगला शिजला तर तो काढून घेतला आणि थंड करून वाटूनसुद्धा घेतला आहे मी. आता तोच पॅन मी पुन्हा ठेवला आणि त्याच्यावरती ना एक वाटी मखाने घातलेत. तर हे मखाने आपल्याला ना चांगले कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. आता मखाने भाजताना तेलाची तुपाची काहीच गरज नाही, फक्त असेच भाजा आणि कडक झाले की काढून घ्या. आता पुन्हा तोच पॅन ठेवला, त्याच्यावरती तेल घातलं, तेल गरम झालं की जिऱ्याची आणि दालचिनीची फोडणी केली. आता ही फोडणी थोडीशी भाजून घेतली ना की हा वाटलेला मसाला घालायचा. एकदम स्मूथ असा पेस्ट बनवलेली आहे, छान बारीक वाटलाय तर तेल सुटेपर्यंत व्यवस्थित हा मसाला भाजून घ्यायचा. तसं तर हे सगळे मसाले भाजलेलेच आहेत तरीसुद्धा. आणि आता या मसाल्यांमध्ये मी काय काय घातलं होतं ते तुम्हाला मी सांगते. तर पॅनवरती ना थोडंसं तेल घालून 2 टोमॅटो कापून टाकले, एक 15 ते 20 काजूच्या पाकळ्या टाकल्या आणि 2 चमचे सुकं खोबरं घातलं, 1 चमचा तीळ घातले, 2 हिरव्या मिरच्या घातल्या आणि कोथिंबीरीच्या काड्या घातल्या, थोडीशी खसखस घातली. हे सगळं परतून घेतलं, थोडंसं मीठ घातलं आणि पाणी घालून आहे ना एक 3 ते 4 मिनटं मसाला चांगला शिजू दिला आणि नंतर थंड करून वाटून घेतला. आता तो मसालासुद्धा आता छान असा भाजून झाला आहे. तर आता या भाजीमध्ये ना आपण एक सिक्रेट मसाला घालणार आहे, कारण आपली भाजी बिना कांद्या आणि बिना लसणाची आहे ना, तर चव चांगली यावी म्हणून याच्यामध्ये आपल्याला ना 2 मोठे चमचे मी मिसळ मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा मी किचन किंग मसाला घातलेला आणि कलर यायसाठी ना काश्मीरी मिरची पावडर घातली. तर हे सुके मसालेसुद्धा ना चांगले व्यवस्थित भाजून घ्यायचे. तर ना आपल्या ह्या भाजीमध्ये ना ना कांदा आहे ना लसूण आहे, तर या भाजीला ना व्यवस्थित चांगली अशी छान चव यायसाठी ना आपल्याला तुम्ही मिसळ मसाला घालू शकता किंवा पावभाजी किंवा मसाला घातला ना तरीसुद्धा चालेल.
किंवा छोले मसाला घाला. तर आता इकडे ना मी 1 चमचा कसुरी मेथी घातली आणि ना 1 चमचा मी आमचूर पावडर घातलेली आहे, कारण आपल्या या भाजीमध्ये कांदा लसूण मसाला म्हणा, कांदा किंवा लसूण नाही आहे ना, म्हणून आपल्याला थोडासा आंबटसरपणा या भाजीसाठी येणं खूप गरजेचं आहे. म्हणून थोडीशी आमचूर पावडर घालायची आणि थोडं पाणी घालून मी पुन्हा मसाला भाजून घेतला आणि मसाला छान भाजला ना की मग त्याच्यावरती ना हे ओले मटार घालायचे. आता सीझन चालू आहे ना तर भरपूर भेटतात, तर हेच वापरायचे. जेव्हा नसतील तेव्हा फ्रोझन वापरले तरीसुद्धा चालतील. तर थोडंसं अगदी परतून घेतलं आणि त्याच्यावरती भाजलेले मखाणे घातले. बस थोडंसं हलकं परतायचं आणि पाणी घालायचं. तर ही भाजी ना थोडी अशी दाटसर ग्रेव्ही टाईपच बनवायची, म्हणजे छान लागते. तर मला जेवढं पाणी पाहिजे होतं तेवढं मी पाणी भाजीमध्ये घालून घेतलं आणि चवीनुसार मी मीठ घातले. तर मी मीठ ना मसाल्यातसुद्धा घातलं होतं, त्या अंदाजानेच मी पुन्हा मीठ घातलं, कोथिंबीर घातली. आता ही भाजी ना छान अशी शिजू देणार मस्त.
माझी तयारी वगैरे सगळे झाले. आता वाजलेले आहे 6:30. 6:30ला मी स्वयंपाकाला सुरुवात केलेली. तुम्हाला मी दाखवते. फक्त आता चपात्या, मोदक आणि चणाडाळ भिजत घातली होती ना, तर त्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करायची आहे मला. तर एवढे तीनच पदार्थ बनवायचे राहिले. तर तुम्हाला म्हटलं ना की मोदक बनवणार नाही आहे म्हणून खीर वगैरे बनवेल, तर मी खीरसुद्धा बनवली आणि आता मोदकसुद्धा करणार आहे. पण आता पूजा झाल्याच्या नंतर मी आता तयारी वगैरे करून घेतली. आता पहिली पूजा करणार आणि नंतर मोदक वगैरे बाकीचं जे काय असेल ते करणार. मी मोदक नव्हते करणार, पण नंतर म्हटलं की वर्षाची पहिलीच संकष्टी चतुर्थी आहे, तर मोदक तर झालेच पाहिजेत. मग मी मोदक बनवणार आहे आणि तुम्हाला आता मी किचनमध्ये आले, काय काय स्वयंपाक झाला आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर इथे भाजी तुम्ही मगाशी बघितलीच, तर शिजले छान मस्त. गॅस बंद केलेला आहे मी केव्हाच. झाली शेवयाची खीर बनवले. तर आज मी काही खिरीमध्ये मखाणे वगैरे घातले नाहीत, कारण आज भाजीच बनवले मखाण्यांची. कणिक पण मळून ठेवले, भात डाळ झालेला आहे, भाजी झालेली आहे.
तर सगळी पूजा वगैरे आवरून मी पुन्हा किचनमध्ये आले. तर साधारणतः 8 वगैरे वाजलेल्या होत्या. तर आता ना मी मोदक बनवायला घेतले. तुम्हाला म्हटलंच की मोदकसुद्धा बनवणार आहे मी. मी अगोदर म्हटलं होतं की नुसती खीरच करेन, मोदक नाही करणार, पण काय आज वर्षाची ना पहिली संकष्टी चतुर्थी होती, त्याच्यामुळं म्हटलं की मोदक हे बनवलेच पाहिजेत. तर म्हणून ना वर्षाची सुरुवातच बाप्पापासून करायची, तर बाप्पाला मोदक देणं तर गरजेचंच आहे ना. तर मग मी जास्त नाही बनवले मोदक, थोडेसेच म्हणजे 11च मोदक बनवले. आणि आज ना मी उकडीचे मोदक नाही बनवले, तर कणकेचे मोदक बनवलेत. तर पूजा वगैरे झाली ना तर मी लगेच मोदकांचं सारण वगैरे बनवून घेतलं आणि कणिक तर मी अगोदरच मळून ठेवलेली होती ना, तर तीच कणिक वापरून मी हे कणकेचे मोदक केले. तर हे मोदक ना मी तळणीचे पण नाही केले, कणकेचे मी उकडीचे मोदक बनवून घेतले. तर हे सुद्धा मोदक ना चांगले लागतात, पण आज ना तांदळाचे पीठ पण कमी होतं आणि उकड म्हटलं ना की थोडा त्याच्यासाठी टाईम लागतो ना उकडीचे मोदक करायला, म्हणून म्हटलं चला कणकेचे मोदक करूया. मोदक कोणतेही असो गणपती बाप्पाला प्रियच असतात. तर आता ना सगळे मोदक ठेवून घेतले, आता 15 ते 20 मिनटं ना स्टीम करून घेणार.
आता चला डाळीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर आता भिजले चांगले डाळ, तर ते डाळ ना मी आता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आणि पाणी न घालताच आहे ना वाटून घ्यायची, जाडसर वाटली तरी चालेल. तर बघा अशी या पद्धतीने वाटून घ्यायची. तर आता मी सगळी जी डाळ आहे ना तर याच पद्धतीने मी वाटून घेणार. थोडंसं अजिबात म्हणजे पाणी वगैरे काय घालायचं नाही, नाहीतर मग हे मिश्रण पातळ होतं. तर आता डाळ वाटून झाली तर मी एक वाटी मटार घेतले. तर आता ते सुद्धा मिक्सरच्या भांड्यात घातले आणि मटारमध्ये ना थोडंसं आलं घालायचं आणि कोथिंबीरीच्या काड्या घालायच्या. त्यासोबतच आपल्याला इथे ना मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि याच्यामध्ये ना मी लसूणसुद्धा घातला आहे. तर देवासाठी आहे ना मी हे मिश्रण बिना लसणाचं अगोदर साईडला काढलं होतं आणि इथे ना मी एक चमचा ओवा आणि एक चमचा जिरंसुद्धा घालून घेतलं आहे. आता हे सुद्धा आपल्याला ना चांगलं वाटून घ्यायचं आहे, पण अजिबात पाणी घालायचं नाही, बिना पाण्याचंच हे वाटण आपल्याला वाटून घ्यायचं या पद्धतीने. तर आता इकडे जे आपण डाळ वाटलेली होती ना तर त्याच्यामध्ये आपल्याला हे वाटाण्याचं जे मिश्रण आहे ना तर ते घालून घ्यायचं सगळं. तर आता याच्यावरती आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं, हळद घालायची आणि याच्यावरती ना आपल्याला थोडासा लिंबू पिळायचा आहे. एक अर्धा लिंबू पिळा आणि थोडासा चाट मसाला घालायचा, म्हणजे एक चमचाभर. तर एवढं सगळं घातलं की छान असं मिक्स करून घ्यायचं. चमच्याने करा किंवा मग हाताने करा. अगोदर तर मी चमच्यानेच मिक्स केलं, पण ते काही व्यवस्थित होत नव्हतं मिक्स, उगाच इकडे तिकडे फिरत होतं. नंतर मग मी हाताने सगळं मिश्रण मिक्स असं छान करून घेतलं. थोडंसं फेटायचं म्हणजे ते मिश्रण ना चांगलं हलकं होतं आणि मग त्याचे ना हे भजी छान होतात. भजीच तुम्ही म्हणा, कारण मी त्या भज्यांसारखंच बनवलं. तर अगोदर ना मी देवासाठी मिश्रण जे काढून ठेवलं होतं ना बिना लसणाचं, ते भजी तळून घेतले आणि नंतर मग हे भजी तळायला घेतले. तर आपण कांद्याचे, बटाट्याचे याचे आणि डाळीचे सुद्धा भजी खातो, पण आज ना मी मस्त असे चणा डाळ आणि वाटाण्याचे भजी बनवलेत. तर तुम्ही याचे वडेसुद्धा बनवू शकता. तर वड्याला ना थोडंसं हे मिश्रण जाडसर वाटावं लागेल आणि थोडंसं घट्टसुद्धा पाहिजे, कारण ते थापता पण आले पाहिजेत, व्यवस्थित त्याला आकार आला पाहिजे. म्हणून थोडंसं हे मिश्रण वड्यांच्या कंपॅरिझनमध्ये थोडंसं हलकं नरम आहे, म्हणून मी याचे भजी बनवून घेतले. पण हे भजी ना खायला एक नंबर लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत, कारण आपण इकडे सोड्याचा वापर केला नाही आणि सोड्याचा वापर डाळींच्या भज्यांमध्ये कधीच करायचा नाही, नाहीतर मग खूप जास्त तेल शोषलं जातं. आणि हे बिनाच सोड्याचेसुद्धा छान असे फुलतातसुद्धा, कारण आपण ते मिश्रण फेटलेलं असतं ना त्याच्यामुळे. तर हे मीडियम गॅसवरती ना चांगले भजी तळून घ्यायचे, म्हणजे ना आतूनसुद्धा चांगले भाजले जातात आणि वरून चांगले क्रिस्पी होतात. तर उरलेले पण मी भजी सगळे तळून घेतले व्यवस्थित. तर तुम्ही बघू शकता डाळीची आणि मटारची भजी एकदा नक्की करा, खूप छान आणि मस्त लागतात आणि एकदा ट्राय करायला काही हरकत नाही.
तर आज संकष्टी चतुर्थी स्पेशल म्हणायला पाहिजे थाळी. मी जास्त काही बनवणार नव्हते, पण नाही नाही म्हणता बरंच काही बनवलं. तर इकडे खीर आहे शेवयांची आणि हे आहे मटार मखाण्याची भाजी, खूप मस्त आणि टेस्टी झाली होती. आणि हे डाळीचे भजी, मोदक आहेत कणकेचे, चपाती आणि डाळ भात. बस साधा सिंपल स्वयंपाक होता. आणि आजचा व्हिडिओ पण तुम्हाला कसा वाटला मला सांगायला विसरू नका. उद्या पुन्हा भेटेन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.